सगळे मी आहे जयश्री आणि MahaExams या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 8 नोव्हेंबर, 9 नोव्हेंबर आणि 10 नोव्हेंबरच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असल्याने चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExams या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाकडे. प्रथम आपण 8 नोव्हेंबर 2025च्या काही चालू घडामोडी पाहूयात. तर पहिली बातमी आहे, भारताने जमैका व क्युबाला मानवतावादी मदत पाठवली. 4 नोव्हेंबर 2025 मेलिसा चक्रीवादळानंतर ही मदत पाठवण्यात आली. नवी दिल्ली येथून जमैका व क्युबाला प्रत्येकी सुमारे 20 टन साहित्य, अन्न पाठवण्यात आले. यामध्ये अन्न, दैनंदिन वापराच्या वस्तू, औषधे, वीज जनरेटर यांचा समावेश आहे. यात आरोग्यासाठी आरोग्य मैत्री भीष्म क्यूब फील्ड हॉस्पिटल्स यांचा समावेश आहे. पुढे पाहूया, अमेरिकेतील व्हर्जिनियाच्या लेफ्टनंट गव्हर्नरपदी भारतीय वंशाच्या गजाला हाशमी यांची निवड अमेरिकेतील व्हर्जिनिया राज्याचे उपराज्यपाल म्हणून निवड करण्यात आलेली आहे. यांचा पक्ष डेमोक्रॅट. त्यांचा जन्म 1964 हैदराबाद येथे. तिची निवड व्हर्जिनिया राज्यातली प्रथम भारतीय मूळची महिला, प्रथम मुस्लिम महिला, पहिली दक्षिण आशियाई अमेरिकन महिला म्हणून झाली आहे. पुढे पाहूया, वंदे मातरम गीत राष्ट्रगीतास 150 वर्ष पूर्ण. लेखक बंकिमचंद्र चॅटर्जी. बंगालमधील प्रसिद्ध साहित्यिक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी 1875च्या दशकात संस्कृतनिष्ठ बंगाली भाषेत वंदे मातरम रचले. हे गीत प्रथम त्यांच्या प्रसिद्ध कादंबरी आनंदमठमध्ये 1882मध्ये प्रसिद्ध झाले. 1896मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनात रवींद्रनाथ टागोर यांनी हे गीत प्रथमच सार्वजनिकपणे गायले. भारत स्वतंत्र झाल्यानंतर 24 जानेवारी 1950मध्ये घटनासभेने वंदे मातरमला गीताला राष्ट्रगीताचा दर्जा दिला. पुढे पाहूया, केंद्रीय मंत्रिमंडळाने डाळींमध्ये आत्मनिर्भरता अभियान 2025-26 ते 30-31 नावाच्या 6 वर्षाच्या उपक्रमाला मंजुरी दिली आहे, ज्यासाठी 11,440 कोटी रुपये वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचा उद्देश भारतातील डाळींचे उत्पादन 350 लाख टनांपर्यंत वाढवणे, आयातीवरील अवलंबित्व कमी करणे व सुमारे 2 कोटी शेतकऱ्यांना स्थिर उत्पन्न आधार देणे आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवनात राष्ट्रपतींच्या अंगरक्षकांना डायमंड जुबली सिल्वर ट्रम्पेट व ट्रम्पेट बॅनर प्रदान केले. 1773मध्ये स्थापन झालेली PBG ही भारतीय सैन्याची सर्वात जुनी रेजिमेंट आहे. पुढे पाहूया, केरळच्या कोची जिल्ह्यात भारतातील पहिली ज्युडिशियल सिटी उभारली जाणार आहे. पुढे पाहूया, ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर नरेश दधीच यांचे निधन. चीनमधील बीजिंग येथे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ 7 नोव्हेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात विद्यार्थी दिन साजरा करण्यात आला. पुढे पाहूया 9 नोव्हेंबर 2025च्या चालू घडामोडी. तर हरियाणा महिला आयोग 2026 सालासाठी क्रिकेटपटू शेफाली वर्माला आपला ब्रँड अम्बॅसिडर म्हणून नियुक्त केले आहे. राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन दरवर्षी 7 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. 2025ची थीम आहे युनायटेड बाय युनिफ ही आहे. तर 2024ची थीम होती प्रतिबंध, शोध व समर्थन ही होती. पुढे पाहूया, आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव कुरुक्षेत्र येथे 15 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर 2025 या कालावधीत आयोजित केली जाईल. पुढे पाहूया, वायुपुत्र हे भारतातील पहिले इलेक्ट्रिक रॉकेट आहे, जे चेन्नई स्थित स्पेस किड्स इंडिया या संस्थेने विकसित केलेले आहे. पुढे पाहूया, युद्धाभ्यास पूर्वी पूर्वी प्रचंड प्रहार महत्त्वाच्या तीन सेनेचा युद्धाभ्यास आहे. 11 ते 15 नोव्हेंबर 2025. ठिकाण आहे भारताच्या पूर्व सीमांवर, म्हणजेच अरुणाचल प्रदेश. 2023ला भाला प्रहार व 2024ला पूर्वी प्रहार व 2025ला पूर्वी प्रचंड प्रहार हे त्याचेच भाग आहेत. पुढे पाहूया, NHPCचा 50वा स्थापना दिवस. NHPC म्हणजे national hydro electric power corporation. 7 November 1975 रोजी स्थापना झाली होती. मुख्यालय फरीदाबाद, हरियाणा येथे 2008मध्ये. मिनिरत्न कंपनीचा दर्जा 2024, नवरत्न कंपनीचा दर्जा. कार्य जलविद्युत, सौर, वारा, नवीन व नवीकरणीय ऊर्जा. पुढे पाहूया, 10 नोव्हेंबर 2025 T20 पुरुष वर्ल्ड कप 2026 7 फेब्रुवारी ते 8 मार्च 2026 दरम्यान होणार आहे. उद्घाटन अहमदाबाद येथे नरेंद्र मोदी स्टेडियम. भारत व श्रीलंका या दोन देशामध्ये एकूण 20 संघ सहभागी होणार आहेत. भारताने दोन वेळा जिंकलेला आहे हा कप, 2007 आणि 2024मध्ये. पुढे पाहूया, ट्रायबल जिनोम सिक्वेन्सिंग प्रोजेक्ट सुरू करणारे गुजरात हे देशातील पहिले राज्य बनले आहे. उद्देश आहे आदिवासी समुदायांमध्ये आढळणारे आजार समजून घेणे व चांगले उपचार प्रदान करणे. गुजरातमधील 17 जिल्ह्यातील 2000 आदिवासी व्यक्तींच्या जिनोमचे अनुकरण करेल. गुजरात बायोटेक्नॉलॉजी रिसर्च सेंटरद्वारे राबविण्यात येणारा हा प्रकल्प 2025-26च्या गुजरात राज्य बजेटमध्ये मंजूर करण्यात आला आहे. पुढे पाहूया, बालोद, छत्तीसगड हा देशातील पहिला बालविवाहमुक्त जिल्हा बनला आहे. राज्य सरकारने त्याची घोषणा केली. सर्व 436 ग्रामपंचायती व 9 शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांना औपचारिक प्रमाणपत्र दिले आहे. गेल्या 2 वर्षात बालोद जिल्ह्यात बालविवाहाचे एकही प्रकरण नाही. COP30चे आयोजन ब्राझीलमध्ये. तर 30वी संयुक्त राष्ट्राचे हवामान बदल कॉन्फरन्स 2025, ठिकाण आहे बेलम शहर, ब्राझीलमध्ये आहे. 10 ते 21 नोव्हेंबर 2025 दरम्यान होणार आहे. बेलम शहर हे ॲमेझॉन रक्तवाहिनीकडे जाणारे दरवाजे म्हणून ओळखले जाते. अध्यक्ष आहे आंद्रे कोरिया do लागो.
पुढे पाहूया, DNA संरचना शोधणारे जेम्स डी वॉटसन यांचे निधन. त्यांचा जन्म 6 एप्रिल 1928 शिकागो येथे आणि निधन 7 नोव्हेंबर 2025 वयाच्या 97व्या वर्षी निधन झालेले आहे. 1953 वॅटसन व फ्रान्सिस क्रिक यांनी मिळून DNAच्या संरचनेचा शोध त्यांनी लावला होता. 1962 वॅटसन, क्रिक व मॅरिस विल्किन्स यांना नोबेल पुरस्कार मेडिसिनमध्ये. ते हार्वर्डमध्ये प्राध्यापक होते. स्प्रिंग हार्बर प्रयोगशाळेचे संस्थापक होते. त्यांची पुस्तके the double helix व बायोलॉजी ऑफ the gene ही आहेत. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.